तुळजाभवानी म्हणजे केवळ एखादी देवता नव्हे, तर महाराष्ट्रातील भक्तांसाठी एक शक्तिपीठ, आई, रक्षक आणि प्रेरणास्रोत आहे. तुळजापूर हे गाव आज त्या भवानीच्या नावाने ओळखले जाते. हा मंदिर आणि देवीचा इतिहास जसा काळ बोलीत रुजलेला आहे, तसा तिचे देवत्व आणि भक्तीची लय आजही महाराष्ट्राच्या हृदयात धडकते. कथा सांगायला सुरुवात करू सूर्ययुगात आणि पुढे विविध पुराण, स्थानिक आख्यायिका यांच्या माध्यमातून. पुराण कथानुसार एक ऋषी कार्दभ नावाचा जन्मलेला होता. त्याची पत्नी अनुभूती अत्यंत धर्मपरायण व सुशुद्ध रही. काळानुसार कार्दभ त्याचा शरीर त्यागतो आणि अनुभूती एकट्याने राहते. पण त्यांना एक मुलगा होता. अनुभूतीने त्याला ठेवून तिचे जीवन राहू नये असे विचार करून ती आत्महत्या करायचा विचार करते. पण त्या निर्णयापूर्वी काही मुनी व पतितांच्या वाणीने तिला आत्महत्या न करावी, त्या देवत्वाची उपासना करावी असे सांगितले. म्हणून ती नदीकाठी, गंगा आणि यमुनासारख्या पवित्र तीरांवर जाऊन अथवा कधी उच्च पर्वतीय भागात जाऊन तपस्या करू लागली. हे सर्व तिचे संकट वाढले. त्यावेळी एक राक्षस कुकूर नावाचा असे म्हणतात, जो तिच्या तपस्येच्या सौंदर्यावर आकर्षित झाला. हा राक्षस अनुभूतीवर दुष्कृत्य करायचा प्रयत्न करतो. अनुभूती भयभीत होते आणि तो तिच्या लगत येतो. या संकटात अनुभूती म्हणून चिल्लावते, आई भवानी, तूच ये आणि माझी रक्षा कर असे. तिच्या या प्रार्थनेवर देवी तुळजाभवानी आणि त्या राक्षसाशी युद्ध सुरू केले.
प्रकट झाली
राक्षसाने विविध रूपे धारण केली. शेवटी भयंकर लढाईने तुळजाभवानीने त्याचा वध केला. या संघर्षात देवीने तीन त्रिशूळ, जगात विद्यमान विविध अस्त्रे विविध रूपे धारण करून त्या राक्षसाशी झुंज दिली. शेवटी तिने त्या राक्षसाला पराभूत केले. या विजयाच्या स्मृतीनेच तिला भवानी म्हटले जाते, म्हणजे जीवनदायिनी, धैर्यदायिनी. हा कालप्रसंग तुळजाभवानी देवीने अनुभूतीची रक्षा करण्यासाठी येण्याचा एक महान आदर्श दाखवतो. या युद्धात देवीने राक्षसाचा मृत्यू करीत त्याचा मस्तक तिच्या चरणाखाली ठेवला आणि स्तंभरूपात मंदिरात स्थापन केली गेली. असेही मानले जाते की या देवतेला श्री आदिशंकराचार्य यांनी यंत्रपूजा आणि स्थापन दिली.
त्या यंत्र, यज्ञविधी आणि विविध पंडित पद्धती आज देखील मंदिरात वापरल्या जातात. या देवीची मूर्ती खास आहे. तिचे रूप अतिशय भव्य व भयानक आहे. त्यांना 8 भुजा असतात, ज्यात काही हातात अस्त्रे असतात, त्रिशूळ, चक्र, तलवार, गदा, धनुष्यबाण इत्यादी. तिच्या एका पायाखाली त्या राक्षसाचे मस्तक आहे. दुसरा पाय भूमीवर आहे. डाव्या खांद्यावर सूर्य, उजव्या खांद्यावर चंद्र या रूपात आहेत. हे एक अद्भुत स्वरूप दाखवते. ती संपूर्ण विश्वाची अधिष्ठात्री. असे म्हणतात की ती गतिशील मूर्ती आहे, म्हणजे ती स्थिर नाही, हलवता येऊ शकते. विशेष प्रसंगी विविध व दिव्य वेश, विविध स्वरूप धारण करू शकते. तुळजाभवानी मंदिराची उभारणी सुमारे 12वी शतकात केली गेली अशी ऐतिहास्यता आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील प्रसिद्ध शक्तिपीठ म्हणून मानले जाते. या मंदिराची वास्तुशैली हेमाडपंथी शैलीत आहे. मंदिरात अंतरंग, गर्भगृह, सभामंडप, प्रशस्त प्रांगण इत्यादी आहे. मंदिराचा प्रवेशद्वार मोठा रुंद आहे. राजसाहजी महाद्वार आणि जिजामाता दरवाजा असलेले प्रदक्षिणा मार्ग आदी आहे. मंदिरामध्ये कलोळ तीर्थ, गोमुख तीर्थ इत्यादी पवित्र तटबंदीचे तट आहेत. कलोळ तीर्थ म्हणजे जिथे पवित्र नद्यांचा जलसंकलन झाला असे मानले जाते. गोमुख तीर्थ देखील पवित्र जलस्रोत आहे, ज्याच्याशी विविध पुराणकथा जोडल्या आहेत. मंदिराच्या अंगी अनेक उपदेवता व मूर्ती आहेत. नारसिंह, खंडोबा, चिंतामणी, गणपती, मातेचे विविध रूप आदी. मंदिर परिसरात वेगवेगळे मठ आहेत. महत्त्वाचे 4 मठ मंदिराशी जोडलेले आहेत. भक्तिदर्शनाच्या दृष्टीने तुळजाभवानी यांची उपासना विविध विधींनी होते. दररोज 4 वेळा पूजा, अभिषेक, द्रव्य प्रदान, दुपारी, संध्याकाळी आरती, वस्त्रालंकार, प्रदोष इत्यादी सेवा येथे केल्या जातात. विशेष प्रसंगी नवरात्र, दशेरा, दीपावली, होळी या सणांनिमित्त विशेष पूजा व उत्सव आयोजित होते. नवरात्रीत येऊन देवतेचे विशेष पूजन व उत्सव भरतात. लाखो भक्त येथे येतात. तुळजाभवानी देवी मराठा वंश शिवाजी महाराज यांची कुलदेवी मानली जाते. छत्रपती शिवाजींनी त्यांच्या राजकारण, लढाया आणि राज्य स्थापनेनंतर या देवीची कृपा असावी अशी श्रद्धा ठेवली. असे मानतात की त्यांनी आपले प्रसिद्ध तलवार भाला तुळजाभवानी देवीपासूनच प्राप्त केली. त्यामुळे ते देवीचे विशेष भक्त व संरक्षक होते. अनेक मराठा सत्ताधारी, सरदार व घराणे या देवीचे कुलदेवी मानतात. त्यांच्या वंशावळीमध्ये भवानी देवतेची पूजा म्हणावी अनिवार्य ठरली आहे.
भक्ती पद्धतीमध्ये एक अनोखी गोष्ट आहे. गोठाला, गोंधळ गायन, चब्बिना इत्यादी. भक्त देवळात जाऊन भक्त गाण्यात गातात भक्तिस्तव, तसेच व्रत, उपवास, दान, दंडवत पाळणे, देवीसमोर वचन पार पाडणे हे सर्व करून बलिदाने समर्पित करतात. काही भक्त पाय चालत किंवा प्रायश्चित्त स्वरूपात आपल्या घरापासून ते मंदिरापर्यंत दंडवत जातात. विशेषतः मंगळवार हा दिवस भवानीचे दिवस मानला जातो. त्या दिवशी मंदिरात विशेष पूजा व चब्बिना कार्यक्रम होते. देवीची मूर्ती वेगवेगळी वाहनात हंस, सिंह, गरुडा, मोर इत्यादी घेऊन भक्तियात्रा काढली जाते. भवानी माता म्हणजे जीवनदायिनी. तिचे नाव भवानी याचा अर्थ जीवन देणारी असा धरला जातो. ती अस्तित्व, पालन व संहार या त्रिविध शक्तींची अधिष्ठात्री मानली जाते किंवा ती सृष्टी, स्थिती व विनाश या तीन क्रियांचा नियंत्रक आहे. या विचारानं देवीला जनक, पालनहार, विनाशकर्ता या रूपात सामर्थ्यवान पाहिले जाते. महाराष्ट्रातील अनेक कुटुंब, घराणे या देवीचे कुलदेवी मानतात. त्या कुटुंबांची वंशगाथा भवानीच्या भक्तीत जोडलेली आहे. विवाह, मुहूर्त, उद्धार यावेळी तिच्या नावाची पूजा केली जाते. अनेक लोक जन्माच्या वेळेस भवानीची कृपा असावी म्हणून तिला प्रथम वंदन करतात. आजच्या काळात तुळजाभवानी मंदिर पर्यटन, धर्मयात्रा, तीर्थयात्रा या दृष्टीनं देखील महत्त्वाचे आहे. जिल्हा प्रशासन व मंदिर ट्रस्ट यांनी भक्तांसाठी सुविधा, आवाराचे विकास, पायवाट, श्रद्धाळू सुविधांमध्ये सुधारणा केली आहे. भवानीचा प्रभाव धार्मिकच नाही तर सांस्कृतिक, सामाजिक स्तरावरही प्रस्थापित झाला आहे. कथा, भक्ती, तीर्थयात्रा, मंदिराची ऐतिहासिकता हे सर्व एकत्र येऊन तुळजा भवानीचे स्थान महाराष्ट्राच्या लोकमानसात अनन्य आहे. या देवीच्या भक्तांनी विविध आव्हानं पार केलेली आहेत. अनेकांसाठी ती आत्मविश्वासाची, श्रद्धेची आधारस्तंभ आहे. तिच्या कृपेची गणती नाही. जगदंबाची गाथा अनेक कथांमध्ये, लोककथांमध्ये, अभंग भक्तिगीतेमध्ये गायली गेली आहे. तुमच्या प्रेम आणि साथीनं आमचा प्रवास अजून मोठा होईल. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब बटन दाबा आणि घंटा वाजवा.